वैविध्यतेने नटलेल्या आपल्या या भारताला खाद्यसंस्कृतीची मोठी पार्श्वभूमी आहे. विविध अशा या खाद्यपदार्थांचे महत्त्व म्हणजे प्रत्येक राज्याच्या, प्रत्येक शहराच्या, प्रत्येक ठिकाणच्या वैशिष्ट्यात भर पाडून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण करणे. मग ते दिल्लीचे छोले भटुरे असो, कलकत्ताचे फुचके असो, मुंबईचा वडापाव असो किंवा दावणगिरीचा लोणी डोसा असो, ही सगळी शहरे आपापली ओळख सांगताना या खाद्यपदार्थांचं नाव अगदी दिमाखात नमूद करतात. अशाच एका खाद्यसंस्कृतीला आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एका नवीन उद्योगाची सुरुवात केलेल्या पुण्यातील एका युवकाची, म्हणजेच एका यशस्वी उद्योजकाची ही कहाणी.
नमस्कार, welcome to Namma.
MBA करून पुण्यातील दाक्षिणात्य खाद्यपदार्थांच्या बाजारात नाविन्य शोधायला निघालेल्या अनिरुद्ध जंगम यांनी सप्टेंबर 2024मध्ये सुरुवात केली दक्षिण भारताच्या अस्सल चवीचा अनुभव देणाऱ्या नम्माची. नम्मा या कन्नड शब्दाचा मराठी अर्थ म्हणजेच आपलं.
नमस्कार, माझं नाव अनिरुद्ध जंगम आहे and I am the founder of Namma. Me MITमधून BBIB केलं आणि त्यानंतर UKमधून मास्टर्स इन फायनान्स केलं. पुण्यामध्ये बरेचसे साऊथ इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, ते traditional South Indian Udupi style restaurants आहेत. सो म्हणून मी बँगलोरमध्ये थांबलो काही दिवस, मी साऊथ इंडिया एक्सप्लोअर केलं अँड ब्रॉट फ्यू आणि एक मेन्यू क्युरेट केला आणि तो मेन्यू घेऊन इकडं आला so that I can do same things in a different way.
पुण्यातील कोथरूडमध्ये आनंदनगर मेट्रो स्टेशनजवळ असणाऱ्या आपलंसं करणाऱ्या याच नम्माचं वैशिष्ट्य दडलेलं आहे त्याच्या अस्सल चवीच्या पदार्थांमध्ये आणि एका विशिष्ट पाकपद्धतीमध्ये. विविध ठिकाणचे खाद्यपदार्थ चाखण्याची हौस, विविध पाकपद्धती जाणून घ्यायची आवड आणि उद्योग विश्वातील शिक्षणामुळे आलेली औद्योगिक वृत्ती अशा या तिन्ही गुणांचा मेळ घालून एकूणच सगळ्या वर्गातील लोकांचं एका विशिष्ट प्रकारच्या आहाराकडे असलेले प्राधान्य आणि बाजारातील कमतरता ओळखून अनिरुद्ध यांनी ही संकल्पना वास्तवात आणली. कर्नाटकातील स्थानिक लोकांमध्ये प्रचलित असलेल्या चवीची जाण असणारे व पाककलेत अनेक वर्षाचा अनुभव असणारे आचारी म्हणजेच नम्माच्या खाद्यपदार्थांच्या सूचीमागची खासियत. इडली, मेदूवडा, डोसा याही पलीकडे जाऊन थत्ते इडली, पोडी इडली, घी पोडी इडली, घी पोडी डोसा, रस्सम वडा, मंगळूर बन, मैसूर बोंडा हे व असे अनेक विविध पदार्थ नम्माची खासियत वाढवतात.
So advice for budding entrepreneurs would be की घाबरू नका, like don't shy away from doing experiments. Experiment with the things which you have a gut feeling about.
सुरुवातीला 30 ते 35 लाखांची गुंतवणूक करून अनिरुद्ध यांनी सुरू केलेला हा व्यवसाय आज 4 महिन्यांनी 8 ते 9 टक्क्यांचा नफा मिळवून देणारा ठरला आहे. 10 ते 12 जणांना रोजगार देऊन, ग्राहकांच्या आवडीला व मागणीला मान देऊन आज नम्माची चव लोकांमध्ये प्रचलित झाली असून हा व्यवसाय रोज यशाची पायरी चढत आहे.